नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आता बघा, काही दिवसावरच मकर संक्रांती येऊन म्हणजे येणारच आहे बघा. तर आता सगळ्याच बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला आहे की आपल्या सगळ्यांची आता मकर संक्रांत चालू म्हणजे सुरुवात होण्या अगोदर बऱ्याच महिलांना खूप म्हणजे खूप आनंद होतो आणि मकर संक्रांत हा बायकांचा सगळ्यात आवडता सण आहे. कारण मकर संक्रांतीला खूप म्हणजे बायका खूप खास दिवस मानला जातो, कारण सगळ्याच महिलांना हा सण खूप आवडत असतो. बऱ्याच महिला या दिवशी बांगड्या भरतात. यावर्षी परत मकर संक्रांत 14 जानेवारीला आली आहे. मकर संक्रांतीला आपण दान, स्नान यांना खूप महत्त्व देतो, म्हणून आपण हे मकर संक्रांत खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतभर ही मकर संक्रांत वेगवेगळ्या प्रकारे साजरी करतात. वेगवेगळ्या त्यांच्या रीतिरिवाजनुसार ह्या सणाला हे करतात. आणि खरं सांगायचं म्हणजे हा सण नात्यातील गोडवा वाढवा म्हणून खूप ह्याच्यासाठी तर केला जातोच. मकर संक्रांतीला सगळ्याच महिलांना पडलेले प्रश्न की यावर्षी मकर संक्रांतीने कोणते वस्त्र हे केलेले आहे, तर मग आपल्याला ते तर अगोदर माहितीच असायला पाहिजे, कारण आपण सगळ्याच बायका जवळपास ह्या सणासाठी साड्या घेतात. मग जे असं आपले म्हणजे परंपरेनुसार असे म्हणतात की जी मकर संक्रांतीने जो वस्त्र घातलेला आहे ते वस्त्र घालायचे नसते. का का कोणास ठाऊक, पण असे पहिल्यापासून म्हणतात की ते आपण नाही घालायचे म्हणून त्यावेळेस ह्या वर्षी तर मकर संक्रांतीने पिवळा कलर घातला आहे, त्यामुळे बऱ्याच जण बायका पिवळा कलर त्या दिवशी म्हणजे साडी वस्त्र तर नाहीच घालणार सोडा त्या दिवशी. मग त्याच्यामुळे मग आता आपल्याला दुसरा प्रश्न कोणता आहे की बायकांना आता सुगड पूजा पण केली जाते ना ह्या दिवशी, तर मग कसं करायचं, त्याचा मुहूर्त किती आहे, कधी आहे, तर मी हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुगड पूजन करण्यासाठी फक्त ह्या वर्षी 8 तास आहेत. तर तुम्हाला काय करायचे आहे, तर सकाळी 8 वाजून 54 ते दुपारी 4 वाजून 54 मिनिटापर्यंत ह्याचं काय आहे म्हणजे पुण्यकाळ आहे. तर तुम्ही ह्या एवढ्या आहे पिरियडमध्ये तुम्ही कधी पण सुगड पूजन करू शकतो. तर त्यावेळेस काय करायचं आपल्याला, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपलं सगळं काम वगैरे आवरून म्हणजे घरातली देवपूजा वगैरे करून तुम्हाला जमलं तर सकाळीच पूजा करून ठेवली तर तुम्ही चांगले. आणि मग तुम्हाला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये सुगड आणि ते तुम्हाला मग त्याची पूजा करायची आहे. पूजा करताना आपल्याला कशी करायची आहे पूजा करताना, तर सर्वात अगोदर आपल्याला ते बोळके धुवून घ्यायचे आहे. धुतल्याच्या नंतर आपल्याला ते आपल्या म्हणजे एक पाटावर किंवा काहीतरी खाली कपडा अंथरून त्यावर आपल्याला अंथरून खाली तांदूळ ठेवायचे आहे थोडे थोडे आणि त्याच्यावर हळदी कुंकू टाकून मग त्याच्यावर आपल्याला ते बोळके ठेवायचे आहे म्हणजे सुगड ठेवायचे आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये काय काय टाकायचे आहे, तीळ, हरभरे, गाजर, गहू मिक्स करून आपल्याला ते वाण तयार करायचे आहे. आणि हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला त्या सुगड्यांमध्ये टाकायचे आहे. आणि मग बऱ्याच ठिकाणी काय करतात हे तर जर शहरामध्ये आता शक्यतो जवळपास मंदिर नसतात म्हणजे हे कर, तर जर तुम्हाला मंदिर वगैरे जवळ नसेल तर तुम्ही घरातल्या देवाला आपल्या जे घरात एक तरी, तर मग आपल्याला घरी म्हणजे तुळशी माता जी असते तर तुळशी मातेला पण एक सुगडं तिथं ठेवायचं. म्हणजे तुमच्या घरामध्ये जशी परंपरा आहे तशी त्या प्रकारे तुम्ही सुगड्यांची पूजा आणि काय सोबत पण घेऊ शकता. आणि तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्या दिवशी सुगडची पूजा करा. माझा व्हिडिओ आजची माहिती कशी वाटली, जर चांगली वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. असेच नवनवीन छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद.